नमस्कार मित्रांनो, या 4 बँकेत तुमचं जर खातं असेल तर तुम्हाला आता 6,000 रुपये दंड बसणार आहे. RBIने आता 5 मोठा हे कडक 4 नियम केले आहेत. तर SBI, HDFC bank आणि ICICI bank तर PNB bank या 4 बँकेत तुमचं जर खातं असेल तर तुम्हाला 6,000 रुपये दंड बसणार आहे. तर हा तुम्हाला दंड कसा बसणार आहे तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर जर तुमचे सरकारी किंवा खाजगी बँकेत खाते असेल तर तुम्ही जर किमान शिल्लक राखणे आवश्यक आहे. बँक खातेवर अवलंबून प्रत्येक बँक त्यांच्या नियमानुसार ही मर्यादा निश्चित करते, जे खाते प्रकार आणि प्रदेशावर अवलंबून असते. ही मर्यादा शहरी भागात जास्त असू शकते तर ग्रामीण भागात ती कमी ठेवली जाते. जर तुमच्या यात खाते असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. यामध्ये किमान रक्कम ठेवावी लागणार आहे, किमान शिल्लक किती असणार आहे याबद्दल RBI सूचना दिली आहे. बघा, लक्ष देऊन खातेदारांना आपल्या खाते विहित मर्यादेपेक्षा किमान शिल्लक ठेवल्यास बँक 6,000 रुपये दंड करते. जर तुमचे बँकेत बचत खाते असेल तर तुम्हाला खात्यात किमान शिल्लक किती ठेवावी लागेल? किमान शिल्लक नियम समजून घेणे फार महत्त्वाचे आहे. याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुमचे बँक बचत खाते असेल तर तुम्हाला हे माहिती असणे आवश्यक आहे की बचत खाते चालू ठेवण्यासाठी किमान शिल्लक राखणे आवश्यक आहे, ज्याला सामान्यतः सरासरी मासिक शिल्लक ही MAMB म्हणतात. तुमच्या खात्यात शिल्लक या विहित मर्यादेपेक्षा कमी असल्यास बँक दंड आकारते. ही मर्यादा प्रत्येक बँकेने प्रदेशानुसार बदलते, तर याचा दंड जास्त आहे. तथापि काही बँकांमध्ये किमान शिल्लक मर्यादा शहरी भागापेक्षा जास्त आहे तर ग्रामीण भागामधील कमी आहे. अनेक सरकारी आणि खाजगी बँका वेगवेगळ्या किमान शिल्लक धोरणाचा अवलंबन करतात. दंड टाळण्यासाठी खातेधारकांनी त्यांच्या खात्यातील विहित किमान शिल्लक राखणे आवश्यक आहे. या व्हिडिओ आम्ही तुम्हाला देशातील 4 प्रमुख बँकेचे SBI, HDFC bank, ICICI bank आणि PNB बँकच्या किमान शिल्लक मर्यादेबद्दल माहिती देणार आहोत, जेणेकरून तुम्हाला कोणताही दंड भरावा लागणार नाही. मित्रांनो, आता यामध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. बँकेने बचत खात्यामध्ये किमान शिल्लक मर्यादा निश्चित करण्याचे मुख्य कारण म्हणजे बँकिंग ऑपरेशनचा खर्च भागवणे. Bank ATM, debit card, chequebook, online banking आणि शाखा स्तरावरील सुविधा यासारख्या विविध सेवा खर्च करतात. खातेदारांनी किमान शिल्लक न ठेवल्यास या सेवेचा खर्च भागवण्यात बँकेला अडचण येतात.
ही किमान शिल्लक बँकेला ऑपरेटिंग खर्च कमी करण्यास आणि ग्राहकांना चांगल्या सुविधा प्रदान करण्यात मदत करते. यामुळे बचत खात्यातून किमान रक्कम बँकेत देण्यासाठी हा नियम बँकेने लागू केला आहे. नवीन नियमानुसार तुम्हाला किती बँकेत शिल्लक ठेवावे लागणार आहे? तर बघा, HDFC bank किमान शिल्लक मर्यादा असणार आहे, जी खाजगी क्षेत्रातील सर्वात मोठी बँक आहे. तिच्या बचत खाते ग्राहकांसाठी किमान शिल्लक HDFC bank तर ह्याची मर्यादा राखण्याची आवश्यक आहे. याची लागू करते. शहरी भागातील खातेदारांना त्यांच्या खात्यात सरासरी 10,000 रुपये शिल्लक ठेवणे आवश्यक आहे. तुम्ही 10,000 हे HDFC बँकमध्ये शिल्लक नाही ठेवले तर तुम्हाला 6,000 रुपये दंड बसणार आहे. आता मी शहरी भागांसाठी ही मर्यादा किती आहे हे सांगितले आहे. तर आता निम शहरासाठी भागासाठी ही मर्यादा किती असणार आहे? तर त्याची मर्यादा असणार आहे 5,000 रुपये. तर ग्रामीण भागातील लोक खातेधारकांना ही किती असणार आहे? 2,500 रुपये किमान सरासरी शिल्लक राखणे आवश्यक आहे. खातेदार ही किमान शिल्लक ठेवली नाही तर बँकेकडून दंड आकारला जातो. आता तुम्हाला समजलं असेल की या बँकेत तुम्हाला किती रक्कम शिल्लक ठेवावी लागणार आहे. तर आता बघा, तर पंजाब नॅशनल बँक किमान शिल्लक मर्यादा किती असणार आहे? पंजाब नॅशनल बँक म्हणजे PNB bank या त्यांच्या ग्राहकांनी त्यांच्या बचत खात्यात किमान शिल्लक राखणे आवश्यक आहे, जे प्रदेशानुसार बदलते. मेट्रो आणि शहरी भागात खाते असलेल्या ग्राहकांचे त्यांच्या खात्यात सरासरी किमान शिल्लक पंजाब नॅशनल बँक किमान शिल्लक मर्यादा असणार आहे 2,000 रुपये राखणे आवश्यक आहे. जर हे तुम्ही राखले नाही तर तुम्हाला 6,000 रुपयाचा दंड बसणार आहे. मर्यादा नियम शहरी भागासाठी असणार आहे. बघा, त्याची किमान शिल्लक किती ठेवावी लागणार आहे? 1,000 असणार आहे त्याची. तर ग्रामीण भागासाठी 500 रुपये ठेवण्यात आले आहे. या बँकेच्या सेवेचे योग्य व्यवस्थापन सुनिश्चित करणे हा या नियमाचा उद्देश आहे. खात्यातील शिल्लक विहित मर्यादेपेक्षा कमी असल्यास बँक दंड आकारू शकते. तर या पंजाब नॅशनल बँकेत तुम्हाला तर किती जर एवढे पैसे तुम्ही बँकेत पैसे तेवढ्यात शिल्लक ठेवले नाही तर तुम्हाला 6,000 रुपये दंड होणार आहे. तर आता बघा, ICICI bank किमान शिल्लक मर्यादा किती असणार आहे? बघा, ICICI bank म्हणजेच ICICI बँकेने ग्राहकांना त्यांच्या बचत खात्यात किमान शिल्लक राखणे आवश्यक आहे, जे क्षेत्रानुसार बदलते. मेट्रो आणि शहरी भागातील खातेदारांना सरासरी किमान शिल्लक 10,000 रुपये ठेवणे आवश्यक आहे. हे शहरात राहणाऱ्या लोकांसाठी आहे, तर निम शहरी भागातील ग्राहकांसाठी ही किती, ह्याची मर्यादा किती आहे बघा, 5,000 रुपये याची मर्यादा आहे. तर ग्रामीण भागातील खातेदारांना त्यांच्या खात्यात सरासरी 2,000 रुपये शिल्लक ठेवणे आहे. तर आता ICICI bank किमान शिल्लक मर्यादा ठेवावी लागणार आहे. किमान शिल्लक किमान राहिल्यास बँक दंड करू शकते. ग्राहकांना उत्तम सेवा देण्यासाठी आणि बँकिंग प्रक्रिया सुरळीत राहण्यासाठी ही व्यवस्था करण्यात आली आहे. आता बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया किमान शिल्लक मर्यादा किती असणार आहे? देशातील सर्वात मोठी सार्वजनिक क्षेत्रातील bank state bank of India आहे. SBI आपल्या ग्राहकांसाठी मोठा दिलासा आहे आणि मार्च 2020 मध्ये बचत खाते किमान शिल्लक राखण्यासाठी अट रद्द केली आहे. यापूर्वी शहरी भागातील ग्राहकांना 3,000 रुपये, तर आता बघा या निम शहरी भागातील ग्राहकांना 2,000 रुपये असणार आहे आणि ग्रामीण भागातील ग्राहकांना 1,000 रुपये असणार आहे. SBI bank किमान शिल्लक मर्यादा आहे, तर किमान शिल्लक राखणे आवश्यक होते. ग्राहकांना बँकेचे सेवेचे अधिक सोयीस्कर अनुभव देण्यासाठी आणि त्यांना दंडाच्या ओझेतून मुक्त करण्यासाठी हा बदल करण्यात आला आहे. आता SBI ग्राहकांना तर बचत खात्यात लाभ कोणतेही किमान शिल्लक गरजेचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला किमान शिल्लक बचतीची माहिती मिळाली असेल तर आमच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.